आणि आता पाहूया बातम्या सविस्तर स्वरूपात. Kolhapur परिक्षेत्रामध्ये महाराष्ट्र बंदच्या काळामध्ये जी तोडफोड दगडफेक करण्यात आली होती त्यामागे काळे धंदेवाले, सराईत गुन्हेगार सक्रिय होते असं POLICE चौकशीमध्ये उघड झालंय. या प्रकरणी Kolhapur परिक्षेत्रातून 134 जणांना अटक करण्यात आली आहे, तर BHIMA KOREGAON प्रकरणी 12 जणांना अटक करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजही तपास यंत्रणांना उपलब्ध करण्यात आले अशी माहिती Kolhapur परिक्षेत्राचे विशेष POLICE महानिरीक्षक VISHWAS NANGRE PATIL यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान KOREGAON, BHIMA, सणसवाडी, कोंडापूर या तिन्ही ठिकाणावरून 12 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या आरोपींच्या विरोधामध्ये सबळ पुरावे हाती आलेले आहेत. चाकणहून 8 लोकांना तर देहूहून काही लोकांना अटक करण्यात आल्याचं नांगरे पाटील यांनी यावेळी सांगितलं. तसंच सुमारे 200 सीसीटीव्ही फुटेज हे अवेलेबल सध्या झालेलं आहे आणि प्रत्यक्ष तोडफोड दगडफेकीमध्ये सक्रिय असलेल्यांची नावं त्यामुळे निष्पन्न होत आहेत. यामध्ये 18 ते 25 वयोगटातील युवकांसह सराईत टोळ्यातील गुन्हेगार देखील सहभागी असल्याचं उघड झाल्याचं नांगरे पाटील यांनी म्हटलंय.
KOREGAON BHIMA घटनेच्या अनुषंगाने पुकारण्यात आलेल्या बंदला Kolhapur शहर आणि जिल्ह्यातल्या काही ठिकाणी हिंसक वळण लागलं. अनेक गाड्यांची मोडतोड करण्यात आली, अनेक गंभीर मारहाणीचे प्रकार झाले. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉग्निझिबल आणि नॉन बेलेबल असे गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये 134 जणांची आतापर्यंत अटक झालेली आहे. या अटकेच्या अनुषंगानं काही ठिकाणी तणाव तयार होत होते. यासाठी आज सकाळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेत्यांची आणि दुपारी व्यापारपेठातल्या प्रतिनिधींची, वेगवेगळ्या गावातील प्रतिनिधींची अशी सविस्तर बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये त्यांच्या भावना ऐकून घेण्यात आल्या आणि त्या अनुषंगाने काही उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे असं लक्षात आल्यामुळं एक जिल्हा प्रशासनाने प्लॅन ऑफ ॲक्शन बनवलेला आहे, ज्यामध्ये असं दिसून येत आहे की 2 दिवस आम्ही सोशल मीडिया किंवा इंटरनेट सर्व्हिसेस शहरातल्या आणि काही तालुक्यातल्या बंद केलेल्या होत्या. त्याचा पॉझिटिव्ह परिणाम झाला की अफवांचं प्रमाण कमी झालं. पण ज्या दिवशी 3 तारखेला घटना घडत होत्या त्यावेळेला सोशल मीडिया चालू होता आणि त्यातनं अनेक अफवा पसरल्या. त्यामुळे आमच्याकडे आता सायबर लॅबमध्ये मेकॅनिझम आहे की ज्यामध्ये सोशल मीडियामध्ये काय चाललंय ते आम्हाला त्वरित कळत आहे. त्यामुळं अशा पद्धतीची जातीय तेढ, जातीय विषारी अशा पद्धतीच्या जर पोस्ट कुणी करत असेल तर त्यांच्यावरती सुद्धा, त्या ग्रुपवरती, ग्रुप ॲडमिनवरती गुन्हे दाखल केले जातील.
कारवाई केली जाईल. असे रेकॉर्डवरचे गुन्हेगार विशेषतः CCTV मध्ये दिसत आहेत, काही अवैध धंदे करणारेही काही दिसत आहेत, तर त्यांच्यावरती अधिक इफेक्टिव्ह कारवाई कशी होईल आणि त्यांच्यावर 2 पेक्षा अधिक गुन्हे असतील तर त्यांच्यावर प्रतिबंधकात्मक कारवाई, मग ती 110 ईगच्या माध्यमातून असेल किंवा तडीपारीसारख्या कारवाई असतील, त्या लगेच प्रोसेस सुरू होणार आहेत. त्यांचे डोशियर्स सगळ्यांचे अपडेट करायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर विदर्भ मराठवाड्यातनं भाविक तिथं आलेले होते विजयस्तंभाच्या दर्शनासाठी, त्यांना बाहेर काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज होतं. जे काही तिथं धुमश्चक्री निर्माण झाली ते 250-300 जे तरुण वडू बुद्रुकला समाधीचं संभाजी महाराजांचं दर्शन घेऊन निघाले, त्यातले सुद्धा काही त्यांच्या येण्यामुळे तो स्पर्ट झाला. तो प्रकार कशा पद्धतीनं त्यातले आरोपी कोण आहेत ते सुद्धा ओळखण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लवकरात लवकर ते बाहेरनं आलेले असतील किंवा लोकल असतील कुणालाही स्पेअर केलं जाणार नाही, कारण त्याच्या संदर्भात आपल्याला व्हिडिओ फुटेजेस आहेत. कालच रात्री 12 आरोपींना KOREGAON BHIMA, सनसवाडी आणि कोंडापुरी या 3 ठिकाणावरून अरेस्ट केलेले आहेत. जे पुराव्यानिशी आमच्याकडे माहिती मिळाल्यानंतर आम्ही कारवाई केलेली आहे. मी कुठलीही कारवाई रँडमली किंवा नाव आलं म्हणून करत नाही आहे, त्या दृष्टीनं सबळ पुरावे गोळा करून ती कारवाई केली जात आहे. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये जसे की 8 चाकणवरनं झिरो दाखल होऊन 8 लोकांना अरेस्ट केलेली आहे, देहू रोडला काही लोकांना अरेस्ट केलेली आहे. तर वेगवेगळ्या आंदोलनात गुन्ह्याचं स्वरूप बघून, सेक्शन्स बघून त्या पद्धतीनं सगळ्या ठिकाणी ही कारवाई सुरू आहे.